रूप देही, पुत्र देही, धन देही, यश देही. हे जागे महाराजा, कुलदेवता, ग्रामदेवता, यजमान इथे मोगरणे ग्राम संघाच्या सर्व सर्व गावडे परिवारांनी इथे प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी सत्यनारायणाची पूजेचं नियोजन केलेलं आहे. तर लेकरा चूक माफ करा. यजमान सर्व यजमानांच्या रहिवाशांच्या मुंबईपासून गावापर्यंत, गावापासून मुंबईपर्यंत काय इडा पिडा सर्व मुलाबाळांका लेकराबाळांका सुखी आरोग्य उत्साही ठेवा. सर्वांच्या वास्तूमध्ये, सर्वांच्या घरामध्ये सर्व सोना सोना पैसा पैसा मिळू द्या. शेजार सव्वाशे होऊन द्या, पाचाचं 25 होऊन द्या. सर्व मुलाबाळांका लेकाबाळांका शिक्षणामध्ये, नोकरी धंद्यामध्ये भरभराटून यश होऊन द्या. सर्व गावडे परिवारांच्या बहिणींवरती, भावंडांवरती, सहकुटुंब सहपरिवारांवरती 18 देवांचा 18 देवींचा शुभ आशीर्वाद लागून द्या. आणि ह्या सर्व लेकराबाळांची एकी आहे ती वर्षानुवर्ष पुढेच अशीच चालून द्या, हीच चरणी प्रार्थना. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मोरया. मूर्ती सत्यनारायण भगवान की जय. तांदूळ.
उमेश करते.
ठीक आहे, सगळं उमेश करेल.